मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाचा टाळ मृदुंग व ढोल पथकाच्या गजरात दुग्धाभिषेक सोहळा संपन्न. छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने अनेक दिवसांपासून स्वराज्य रक्षक छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या छत्रपती संभाजी महाराज चौकातील स्मारकाच्या नूतनीकरणाची मागणी केली जात होती. ही मागणी नाशिक महापालिकेने मान्य करून भव्य आणि दिव्य स्वरूपात सुंदर स्मारक उभारले. या स्मारकाचे पूजन व दुग्धाभिषेक सोहळा विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून श्री डॉक्टर प्रेमासाई महाराज, महामातंगीधाम छत्तीसगड, आमदार देवयानी फरांदे, माजी महापौर दशरथ अप्पा पाटील, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, सोनाली राजे पवार, स्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश नाना पवार, माजी नगरसेवक शिवाजी गांगुर्डे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, Sambhaji ब्रिगेडचे जिल्हा प्रमुख प्रफुल्ल वाघ, हिरामन निकम, राम पाटील यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजा करून दुग्धाभिषेक संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन छावा क्रांतिवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, प्रदेश महासचिव शिवाजी मोरे, युवा प्रदेश अध्यक्ष शिवा तेलंग, उद्योजक आघाडी प्रदेश अध्यक्ष किरण डोखे, जिल्हा प्रमुख आशिष हिरे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष नवनाथ वैरागच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रदेश उपाध्यक्ष सुभाष गायकर, विद्यार्थी आघाडी प्रदेश संपर्क प्रमुख गिरीश आहेर, IT प्रदेश संपर्क प्रमुख वैभव दळवी, महिला आघाडी प्रदेश अध्यक्षा मनोरमाताई पाटील, उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्ष संगीताताई सूर्यवंशी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष उद्योजक आघाडी प्रवीण पाटील, नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख आबा पाटील, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सविता वाघ, योगेश पाटील, भारत पिंगळे, नामदेव शिंदे, शुभम महाडे, शुभम देशमुख, प्रशांत सूर्यवंशी, कल्पेश उदावंत, अजय कडभाने, किरण लवंग, अमोल शिंदे, अमोल देवरे, विशाल कासग, मधुकर शिंदे, दत्ता हराळे, योगेश अहिरे, तेजस वाघ, अनिल वाकचौरे, दत्ताजी पवार, राकेश ठाकरे, दीपक पवार, कनसे महाराज, विजू महाराज, अजय पांडे आदी पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिले आहे.
छावा क्रांतिवीर सेना की तरफ से छत्रपति संभाजी महाराज के स्मारक का जो ये नींव रखी गई है, स्मारक की दुधाभिषेक के लिए मैं छत्तीसगढ़ से यहाँ पधारा हूँ और बहुत ही अच्छा नेक कार्य है। देखिए, छत्रपति संभाजी महाराज जो है धर्मवीर तो थे, एक योद्धा भी थे, लेकिन उसके साथ साथ वो हमारी विचारधारा है और विचारधारा को जो है हमें जीवित रखना है, तभी हमारा सनातन धर्म जो है सुरक्षित रहेगा। और इसके लिए जो है ये कार्य किए हैं, इनके लिए मैं बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ और चाहता हूँ कि भविष्य में भी ऐसे ही धार्मिक कार्यों में ये आगे बढ़े, हिंदुत्व को आगे लेकर चले और छत्रपति संभाजी महाराज के और भी स्मारक जो है नासिक में बनाए जाए। बस मेरी यही।
धर्मवीर संभाजीराजे यांच्या पुतळ्याचं
पूजन आणि
पूजन आणि सोहळा आत्ताच पार पडला. माझ्या मताने छत्रपती संभाजी राजांबद्दलचा इतिहास हा आता नाशिककर काय, या देशातील प्रत्येक माणसाला माहीत झालेला आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांनी ह्या महाराष्ट्राला मुक्त केलं आणि आज आपण जे सर्वजण जे स्वतंत्रपणे जगतोय, त्यांचं कारणच माननीय छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्याच पायावर पाय ठेवून राजे छत्रपती संभाजी राजे यांचा इतिहास आणि आज त्या पुतळ्याचं दुधाचा अभिषेक करून छावा संघटनेने आज अभिषेक केला आहे. यानंतरही या ठिकाणी अजून मोठ्या पद्धतीचा पुतळा बनवण्याचं काम छावाच्या माध्यमातून होणार आहे. मी छावा संघटनेला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या लढ्याला यश आलं. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचं स्मारक चांगल्या पद्धतीने व्हावं, ते ह्या चौकातून इकडच्या चौकात आणावं, त्याचं सुशोभीकरण करावं आणि संभाजी महाराजांचे विचार आचार या नाशिककरांना दर्शनाच्या माध्यमातून मिळावे यासाठी आम्ही प्रयत्न केले होते. त्याला आमचं यश आलं. नाशिक महानगरपालिकेनेही या स्मारकासाठी चांगली मदत केली असल्यामुळं त्यांचेही मी मनस्वी आभार मानतो. आणि आजचं हे स्मारक दुग्धाभिषेक सोहळा हा संभाजी महाराजांना अर्पण करून या सोहळ्यासाठी छत्तीसगडचे आमचे गुरुवर्य श्री श्री डॉक्टर प्रेमासाई महाराज, आमचे आदरणीय धर्मवीर सुनील भाऊ बागुल, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, सीमाताई महेश हिरे, आमदार देवयानीताई फरांदे, DG Suryavanshi, आमच्या छत्रपती घराण्याच्या पवार ताई, या सगळ्यांचीच, सुरेश नाना पवार असतील, या सगळ्या मान्यवरांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या प्रभागाचे नगरसेवक शिवाजी गांगुर्डेंनी सुद्धा या स्मारकासाठी आम्हाला मदत केली, त्याबद्दल त्यांचे आभार.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.